नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या भावाचं चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचं. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत कांदा आणि मकाचे बाजारभाव मार्केटला आलेलो आहे. तर तत्पूर्वी एक तुम्हाला महत्वाची अपडेट. आज जर बघितलं तर ॲलोपॅथिक गोळ्या, केमिकलयुक्त गोळ्या खाऊन आज लोक जगत आहे, नको ती परिस्थिती ओढवलेली आहे. डायबिटीज, शुगर, कॅन्सर, बीपी, हृदयरोग, केसांची समस्या, चेहऱ्याची समस्या, त्वचेची समस्या, या सगळ्यांवरती आज ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाऊन किडन्या खराब होणं, लिव्हर खराब होणं, नको त्या गोष्टी उद्भवणं, सांधे दुखणं. पण यासाठी एक अप्रतिम उत्तम उपाय आपण देतोय स्पिरुलिना टॅबलेटच्या फॉर्ममध्ये. तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल स्पिरुलिना आपण व्हिडिओच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना अवेअर करतोय. नक्कीच जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः, नातेवाईक, मित्र, परिवार कोणामध्येही जर ॲसिडिटी, बीपी, शुगर, हृदयरोग, कोलेस्ट्रॉल, वजन जास्त झालंय, ॲनिमियाची समस्या म्हणजे रक्त कमी होणे, केसाची समस्या, त्वचेची समस्या, अशा असंख्य समस्या जर असतील तर नक्कीच स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. हर्बल प्रोडक्ट आहे, शेतीमध्ये पाण्यामध्ये तयार होणारा आहे आणि याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि एकदम तुटपुंज्या पैशामध्ये येणारी वस्तू. एक महिन्याचा डोस साधारणतः एक 400 रुपयापर्यंत जातो. आज शुगर, बीपी, डायबिटीज सगळ्या गोळ्या 7 ते 8 हजारामध्ये जात आहे, लक्षात घ्या, महिन्याला. नक्कीच जर तुम्हाला लाईफ टाईम 10-15 वर्षे जास्त जगायचं असेल, सदृढ निरोगी जगायचं असेल तर स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, मार्केटचा व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
आता व्यापारी भाऊ एकमेकाला लावणारच आहे. आम्ही काय करणार बुवा त्याला? हा, हे बघ, हे काय. चला, किती करायचे भाऊ? चला, 700 ते 1200 रुपया, 1201 रुपया, 1250, 1300 रुपया, 1400 रुपया, 1400 रुपये, 1400 रुपये, 3 0, चौदा, 1700 रुपये, 1700 रुपये, 1701 रुपया, 1711, 1800 रुपये, 1 रुपये, 1810 रुपया, 1811 झाले भाऊ, 1812, 18 13 14 15 16, 1850 रुपये, 1875, 2000 रुपया, 2000 रुपये, 2000 रुपये, 1 रुपये, 2011 रुपया, 2012, 2025, 2026, 27, 28, 30, 31, 35, 36, 40, 2040 रुपये, 41, 45, 46, 50, 2051, 52, 53, 54, 55, 2055 रुपये, 3 1 30, 30,
पाणी घ्यायचं.
2055.
हे रमेश भाऊ, तुला द्यायचंय का?
अरे पवार, पोरं कुठे गेले रे? पोरं काय करायला? 1 रुपया, 2350 रुपये, 2351, 2352, 2353, 2455, 56, 60, 61, 75, 2475 रुपया, 76, 77, 78, 79, 2400 रुपये, 2401 रुपया, 2402, 2403, 4, 5, 6, 7, 8, 9, 2410, 11, 24 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 24 20, 2420 रुपये, 3, 1 पी. चला बोला.
आई माल घेऊ का आता? इकडे 2 मिनिट थांब ना.
2632, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 2640, 50, 2651, 2660, 2661, 70, 71, 80, 2681, 90, 2690 रुपये फिफ्टी. चला, 2200 रुपये, 2200 रुपये, हा, 2250, 2250 रुपये, 3 उंदर.
हो भाऊ, हो, मी काय म्हणतो, हो भाऊ.
किती?
2501.
2500 रुपये, 2551, 2600 रुपये, 2601 रुपया, 2625, 2626, 2627, 2628, 29, 26 30, 31, 26 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 26 40, 41, 2650 दोन आणि 2660 रुपये, 2661, 70, 2670 रुपये, 71, 71 रुपया, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 2679 रुपया, 3 अनुवाद.
2600 करा. एक 24. हा, देऊन टाकली ना. द्या ना, 50 करा, 60 करा. नवी होतं ना हो. नाही, नाही आलो भाऊ.
2400 रुपया, 2450, 2475, 2400 रुपये, 2401 रुपया, 2451, 2455, 75, 2475 दोन आणि 80, 2500 रुपये, 2510, 2511, 2520, 21, 2521 रुपये, 3 2251, 2251 रुपये, 52, 53, 54, 55, 75, 2276, 2280, 2281, 2281, 82, 83, 84, 85, 80, 87, 88, 89, 90, 91, 22, 92, 93, 94, 95, 96, 97, 22 98, 99, 2300 रुपया, 1 रुपये, 2302, 3, 2304, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 2315 रुपये अनवर शेख.
2451, 75, 80. 52, 52.
चला, 2351, 2400 रुपये, 2451, 2452, 75, 76, 90, 2491, 99, 2500 रुपये, 2515, 16, 25 26, 2526, 27, 28, 29, 30, 31, 2531 रुपये, 32, 33, 2532 रुपये, 3 संदीप.
2451, 75, 90, 99, 15, 25.
1500 एक, 1800, 2000 रुपया, 2001, 2010, 11, 20, 2021, 51, 2052, 75, 2100 रुपया, 2101 रुपया, 2110, 2111, 2120, 21, 2130, 31, 40, 41, 50, 2151, 2152, 60 रुपये, 170, 1 2200 रुपया, 2200 रुपया, 1 रुपया, 2210, 2211, 2212, 13, 14, 15, 20, 2221, 30, 2231, 2240, 2231, 51, 2251, 2260, 2270, 77, 80, 81, 2281 रुपये, अनुवांशिक रुपया, 1551, 1552, 60 रुपया, 1601 रुपया, 1651, 1652, 1660, 61, 62, 63, 64, 65, 66, 70, 1671, 75, 76, 80, 90, 95, 96, 1700 रुपया, 1 रुपया, 1710, 11, 20, 21, 17 22, 21, 1721, 22, 23, 24, 25, 26, 27, 1727 रुपये, तीन गोटे, 2400 रुपया, 2420 रुपये, 2450 रुपये, 2500 रुपये, 2500, 2501 रुपया, 2502, 25 3, 4, 5, 6, 7, 25 8, 9, 2550, 51, 2552, 2552 रुपये, 53, 54, 55, 56, 57, 58, 58 झाले. 59 रुपये, 2559 रुपया, 60 रुपये, 2561, 62, 63, 64, 62, 2562 रुपया, गुप्ताजी. 1550, 1700 रुपया, 1700 रुपया, 1701 रुपया, 1702 रुपया, 1710, 1711, 1720, 21, 1730, 31, 20, दोघे इकडं. तीन, मामा. 1000 रुपये, 1 रुपये, 1 50, 51, 75, 1100 रुपये, 1101, 51, 1152, 75, 1176, 80, 90, 95, 1200 रुपये, 1201, 1220, 1221, 30, 40, 50, 60, 1260 रुपये, 61, 70, 75, 1280, 90, 95, 1200 रुपये, 1201, 1310, 13 11, 20.